घे दादा सगळा. आता काय दोन्ही बोऱ्या एकावर एक ठेवून सनी आणि आता मी आणि ह्या आळामध्ये पण झरणे नाही आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? ठीक असाल. आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या स्वागत आहे. ते ह्या दोन चिमण्या नेऊन टाकायच्या स्लाबच्या वरी वारवण्याकरिता. ह्या आहे डाळ सोल्याची, हे डाळच आहे, तुरीचे संस्था आहेत. आता डोक्यावर उचलतो नाही, नेतो याले गच्चीवर. हे मेनका कायसाठी पेटवलं हे बोरी?
यान का नाही त्या पार्कनं घेऊन येतं ही बोरी.
हां. हो, राखटीची बोरी धुवाय धुवा. तर कसं आहे मंडळी, आपल्याला चालत चालत जायच्या वर तर ह्या पायऱ्या निघत दोन्ही बोऱ्या एकावर एक ठेवून सनी आणि आता मी वरता करण्याकरिता. मंडळी, तुम्हाला गावचा व्ह्यू दाखवतो बघ. इकडून आणि स्टार्ट होते आणि ह्या सूर्य उदय हुंडाला. आता ह्या बाजूले आहे नद, जामनद, ह्या कोठ्याच्या मांगवा. आता आपली दार वारून, दार पतली पतली आता बगरोली, आता वाराली. आता मंडळी, आता मी खाली चाललो. आता ताई टाकून राहिली वारवण, आता बगरून राहिली आहे. घे दादा सगळा. आता काय हे झाडू आले पेटाली माग इमा पेटत नाही लवकर लवकर लाकडून धुपट चाललं. तर मंडळी, आता कॉलेज जाण्याकरिता तयारी वगैरे केली आणि जेवण वगैरे बी झालं. आता निघतो म्हटलं, पण टाईम हाच्या थोडासा 10 मिनिट टाईम आहे, कारण की सोबतीच्या बाहेर राहते. तो येते 9:30 वाजता, थांबा लागते म्हणून इकडूनच लेट गेलं का नाही तर ते बरं होतं थोडंसं. आहे ना बनू?
हम्म.
हां बनू, हे बनू पाय बनू.
का?
टाटा कर.
टाटा.
तू अंग पाय धुतला?
नाही.
का ना धुतला?
ठीक आहे.
शाळेत जाणार.
जातो ना.
बाई, उलटी ABCD म्हणून म्हण बरं.
उलटी ABCD म्हणजे?
ABCD सीधी म्हणते, ABC झेडपासून म्हण ना.
झेड.
हां.
झेडपासून नाही उलटी.
नाही येत का? याद कर मग.
हो.
पक्क?
हो.
कवा?
उद्या आज करा लागन.
दोस्त, मला सेफ्टी बेल्ट बी घेतलं, म्हणजे हेल्मेट जरुरी आहे दोस्तो, कारण की चालता गाडीमध्ये काही बी उडून येऊ शकते, पत्थर वत्थर मतलब रेती वेती या ट्रकमधून जसं काही काही नाही येते तर उडून येऊ शकते, डोळ्यात असं लागू शकते, म्हणून हेल्मेट बी नेणं जरुरी आहे. डोक्याची बी सेफ्टी राहते म्हणा आपल्या. तर दोस्त, आता आम्ही आलो होतो पाणी प्यायले, तर पाणी वगैरे पिलो इथं अडावर. आणि ह्या अडामध्ये पण झरणे नाही आहे, तर नदीहून शायद या नदीकाठाच्या अडापासून पाईपलाईन आणि मोटरच्याद्वारे त्यामध्ये पाणी टाकते. आणि दोस्तो, इच्छा व्ह्यू पाहून घे वावराकडला. आणि हे इकडे बड्डे आहे आणि इकडे सारे जास्त मार्गांना ह्याच गावामध्ये होते, आजूबाजूच्या गावामध्ये बी होते दोस्तो. वरतं पाय, वरते बरड आहे. आणि एक दिवस आम्ही गेलो तर वरतं शाळा आहे, मंदिर आहे छोटंसं नवीन म्हणून आलं, आणि एक भवन बी आहे दोस्तो. हे रस्ता आमची कॉलेजची. आणि इथे चालते 5G, दन्ना 5G चालते, याचं ते आता 5G चालून आला. तर दोस्त, आता मी घरी आलो कॉलेजमधून सयानी आणि आता चाललो मी वावरामध्ये. त्या दिवशी राहिल्या होत्या थोड्या बहुत वरी इच्छा, तर आज होऊन जाईल शायद लगभग 2 तर वरी होऊन जाईल म्हणा. आता जेवण वगैरे झालं सर्व, आता पाण्याची बॉटल भरून घेतली मी ना. तर आता मी चाललो आणि मा संग आहे माझी सिस्टर. आई येणार होती पण आई काही येणार आली, आई दुसऱ्याच्या वर गेली मग. आणि तपन पण दोस्त की त्याच्या बाहेर चहाची इच्छा ना होत, बाहेर असणार पण जा लागते. मंडळी, आता मी थांबलो आहे इथं बांधापाशी. आईचा डब्बा नेलेला आता वावरामध्ये. आता आलो ऑफिस मी गाडीपाशी.
जसं तुम्हाला आता भुईमुंगचा व्ह्यू दाखवतो. मंडळी, या बांधाच्या कटानं भुईमुंग पेरला पाहून घ्या. आता धीरे धीरे निघून राहिला भुईमुंग. टायमावर पेरला तर बरं होते, लवकर येते, नाही तर मग तिकडं आभार, गारपीट, हवा धुवूनच्या आहे ना प्रॉब्लेम देते. तर मंडळी, आता मी पोहोचलो वावरामध्ये आणि हे पहा कसे आले जेवण जेवण. थांबा, थांब थांब, देतो तुम्हाला सर्व देतो. काढ.
दोघं अलग अलग.
हां, त्याला अर्धी इकडं.
अबे हे घे ना, हे घे ना, हे घे ना.
अबे यार, हट.
हा, मग हो, त्याने उचकली.
आता नाही आहे.
एका घरात.
आता नाही आहे.
हा.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता वावरामध्ये पाहून घ्या. आता बकऱ्या चरल्या का नाही, पहिले थोडंसं हिरवं तरी दिसते, आता पाहून घ्या फार साफ, थोडी बहुत पत्ती राहिली आहे. आणि इच्छे बोरं तर एक न ठेवलं, फार अटुऱ्या सकट बोरं सब साफ दोस्त पाहून घ्या. तर असं मी नाइन्साफी झाली, त्यानंच खाऊन घेतली एक साईकी पोळी. तर मंडळी, मी 3 वाजता आलो होतो. 3 वाजता बसून आता 5:45 वाजेपर्यंत मी येचली एक वर आणि अर्धी वर. चाललो मी घराकडे, थोडं बहुत काम आहे मला घरी. चला, सूर्यास्त होऊन राहिला आता. दोस्त, हे वय बिलाई आणि हे इतकी खतरनाक आहे की हे अगर याचे काटे रुतले तर चुट बारीक बारीक असं मतलब अंगार होते पायाची आणि लवकर मुरत बी नाही वावरत. हर वर्ष होतेच होते आणि वाढतेच वाढते. आज मी ना 3 वाजता बसून 5:45 वाजेपर्यंत एवढा कापूस घेतला फक्त.
तर दोस्त, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकाच. व्हिडिओ व्लॉगमध्ये बाय बाय.